महाड शहरामध्ये दिवसेंदिवस चोरीच्या घटना वाढत आहेत. यामध्ये घरफोडीचे प्रमाण जास्त असून काही घरफोडीचे तपास पोलिसांनी लावले असून काही चोरीचे तपास शिल्लक आहेत. महाड शहरातील चांभारखिंड येथील रहिवासी यश उमेश अग्रवाल यांच्या बंद फ्लॅटमध्ये चोरी करून सुमारे दीड लाखाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. चांभारखिंड येथील Somjai Nagar Vedika Hill building C block flat number एकशे चार हा बंद असल्यामुळे चोरट्याने याचाच फायदा घेत दरवा घराचा दरवाजाचा कडीकोयंडा तोडून आत प्रवेश करून घरामध्ये असलेले लोखंडी कपाटमधील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण दीड लाख रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन चोरटे फरार झाले आहेत. फिर्यादी यश उमेश अग्रवाल यांनी महाड शहर पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्याविरोधात तक्रार दाखल केली असून महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गर्जे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.